नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आपल्या शरीरात एक नैसर्गिक प्रक्रिया सतत सुरू असते, ज्यामध्ये युरिक ॲसिड नावाचं एक द्रव तयार होतं. पण जर हे युरिक ॲसिड जास्त प्रमाणात तयार झालं आणि शरीरात साठायला लागलं तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर दिसू लागतो. काही लक्षणं आपल्या शरीरात दिसतात, बऱ्याच लोकांना त्याचा अंदाज लागत नाही. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. युरिक ॲसिड वाढल्यावर शरीर काय संकेत देतं आणि आपण याकडे वेळेवर लक्ष दिलं नाही तर पुढे काय अडचणी येऊ शकतात, यासोबत मी तुमच्यासोबत हे देखील माहिती शेअर करणार आहे की युरिक ॲसिडचं योग्य प्रमाणात शरीरात किती असावं आणि जर ते प्रमाण जास्त झालं तर ते कमी करण्यासाठी कोणते घरगुती उपाय आणि आहारातील बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपण जे अन्न खातो त्याचा आपल्या शरीरावर खूप मोठा प्रभाव पडत असतो आणि चुकीचा आहार युरिक ॲसिड वाढवण्यामागे एक मोठं कारण ठरतं. मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये तुमच्या आरोग्यासाठी उपयोगी ठरणारी माहिती आहे जी तुम्हाला अनेक मोठ्या त्रासांपासून वाचवू शकते. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा शरीरात युरिक ॲसिडची पातळी वाढते तेव्हा सगळ्यात पहिले सहज ओळखता येणारे लक्षणे म्हणजे सांध्यांमध्ये होणारी वेदना. विशेषतः गुडघ्यांमध्ये, टाचांमध्ये, अँकल भागामध्ये तसेच हातापायांच्या बोटांमध्ये जर वेदना जाणवत असेल तर याची शक्यता असते की तुमचं युरिक ॲसिड वाढलेलं आहे. याच वेदनांसोबत अनेकदा सूज देखील येते, कारण युरिक ॲसिडचे छोटे क्रिस्टल सांध्यांमध्ये साठतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी जळजळ, सूज निर्माण होते. हीच स्थिती पुढे जाऊन गाऊट म्हणून ओळखल्या जाते. मित्रांनो, युरिक ॲसिडची पातळी वाढल्यामुळे लघवीच्या मार्गात वारंवार इन्फेक्शन होण्याचा त्रास होऊ शकतो, ज्याला आपण यू टी I म्हणतो. जर लघवी करताना वारंवार जळजळ होणे, जास्त वेळ लघवी लागणे अशा समस्या जाणवत असतील तर हेही युरिक ॲसिड वाढण्याचं एक लक्षण असू शकतं. याशिवाय अनेकांना युरिक ॲसिड वाढल्यामुळे किडनीमध्ये खडे तयार होण्याचा त्रासही होतो. त्यामुळे जर वारंवार किडनी स्टोन होत असेल तर युरिक ॲसिड तपासणं खूप गरजेचं ठरतं. कधी कधी अशीही वेळ येते की तुम्हाला थकल्यासारखं वाटतं, अशक्तपणा जाणवतो आणि यामागचं कारण काही समजत नाही. हा अस्पष्ट थकवा आणि दुर्बलता सुद्धा शरीरात वाढलेल्या युरिक ॲसिडचा परिणाम असू शकतो. म्हणून अशा लक्षणांकडे दुर्लक्ष न करता योग्य वेळी युरिक ॲसिडची टेस्ट करून घ्या. चला तर जाणून घेऊया की युरिक ॲसिड वाढलंय की नाही हे ओळखायचं कसं. तर मित्रांनो, जर तुम्हाला असा संशय येत असेल की तुमच्या शरीरात युरिक ॲसिड खूप प्रमाणात तयार होत आहे, तर त्याची खात्री करण्यासाठी एक सोपी रक्ताची तपासणी उपलब्ध आहे. सामान्यतः पुरुषांमध्ये युरिक ॲसिडची पातळी ही तीन पॉईंट चार ते सातच्या दरम्यान असते आणि महिलांमध्ये ही दोन पॉईंट पाच ते सहा या दरम्यान असते. जर ही पातळी, अ, यापेक्षा जास्त असेल तर ती आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे वेळ न दवडता अशा स्थितीत डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आता पुढे पाहूया की जर तुमचं युरिक ॲसिड वाढलेलं असेल तर ते नियंत्रणात आणण्यासाठी तुमच्या आहारात काय बदल करायला हवा. तर मित्रांनो, यामध्ये योग्य आहाराचा खूप मोठा वाटा असतो. सर्वात आधी आपण बघूया की कोणत्या गोष्टी आहारात समाविष्ट करायला हव्या आणि त्यानंतर पाहूया कोणत्या गोष्टी टाळायला हव्या. मित्रांनो, युरिक ॲसिड कमी करण्यासाठी सर्वात फायदेशीर गोष्ट म्हणजे अक्रोड. रोज सकाळी उपाशी पोटी दोन अक्रोड खाल्ले तर युरिक ॲसिड लवकर नियंत्रणात येऊ शकते. अक्रोड अधिक प्रभावी होण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी त्याच्या गरा पाण्यात भिजवून टाका आणि सकाळी त्या रिकाम्या पोटी खा. हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायबरयुक्त आहार, म्हणजेच असा आहार ज्यामध्ये भरपूर फायबर असतो, जसे की ओट्स, दलिया, किनोआ, बीन्स किंवा इसबगोल. हे सर्व पदार्थ शरीरात जमा झालेला अतिरिक्त युरिक ॲसिड बाहेर टाकण्यास मदत करतात आणि शरीराची स्वच्छता करण्यास उपयोगी पडतात. यामुळे यांचा आहारात नियमित समावेश करणे फायदेशीर ठरत असतं. खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही दिवसातून भरपूर पाणी प्या. मित्रांनो, युरिक ॲसिड कमी करण्यासाठी जिरे घरगुती उपाय खूप महत्त्वाचं ठरू शकतो. जिरेचं पाणी बनवा, ही अतिशय सोपी पद्धत आहे. एक कप पाण्यात एक चमचा जिरे टाका, थोडं उकळा आणि मग गाळून दिवसातून एक दोन वेळा प्या. हे पाणी तुमचं युरिक ॲसिड नैसर्गिकरित्या कमी करण्यास मदत करतात. त्याचप्रमाणे ॲपल सायडर व्हिनेगर हे देखील एक चांगला पर्याय आहे. सोबत हिरव्या पालेभाज्या खा. फळं आपल्या आहारात जास्त प्रमाणात असणं आवश्यक आहे. हे सर्व शरीरात युरिक ॲसिड नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप उपयोगी पडतात आणि विशेषतः म्हणजे या उपायांमुळे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया अशा सवयी अन्नपदार्थांबद्दल जे टाळणं फार महत्त्वाचं आहे. जर तुमचं युरिक ॲसिड जास्त असेल तर बाहेरचं फास्ट फूड किंवा जास्त मसालेदार जेवण टाळणं फार गरजेचं आहे. हे पदार्थ जरी चवीला चांगले वाटत असले तरी युरिक ॲसिड वाढवण्यासाठी हेच जबाबदार असतात. त्यामुळे अशा खाण्याच्या सवयी लगेच बदलायला हव्या. तसेच रेड मीट, मासे, अंडे यासारखे प्रोटीनयुक्त पदार्थ सुद्धा युरिक ॲसिड वाढवतात, म्हणून जे पूर्णपणे टाळायला हवेत. याशिवाय भात, डाळी, चणे यासुद्धा कमी प्रमाणात खायला हव्यात. या पदार्थामुळे शरीरात प्युरिन नावाचा रसायन तयार होतं, जे युरिक ॲसिडचं मुख्य कारण असतं. याशिवाय फास्ट फूड, या व्यतिरिक्त पॅकेज फूड, जास्त तुपकट, तेलकट, तळलेले पदार्थ टाळणं गरजेचं आहे. अशा पदार्थांपासून अंतर ठेवणं तुमचं आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. मित्रांनो, आशा आहे की आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला युरिक ॲसिड म्हणजे काय, याची योग्य पातळी काय असावी, कोणत्या गोष्टी खाव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याची स्पष्ट कल्पना मिळाली असेल. तर मित्रांनो, युरिक ॲसिड वाढवणं ही फार गंभीर गोष्ट नाही, पण वेळेत लक्ष दिलं तर ती पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येते. म्हणून लक्षणे दिसतात डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि योग्य ती पावलं उचला. ही माहिती फक्त मी तुम्हाला शैक्षणिक उद्देशाने सांगितलेली आहे. कृपया कोणताही उपाय स्वतः करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर जरूर लाईक करा आणि तुम्ही जर पहिल्यांदा आमच्या चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं हे छोटीशी कृती आमच्यासाठी मोठा आधार ठरतं आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. जर तुम्ही आमचे नेहमीच प्रेक्षक असाल पण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओवर तुमचं मत कॉमेंट्समध्ये जरूर लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल आणि आम्हाला अजून चांगला कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. चला तर इथंच थांबूया, लवकर भेटूया नवीन उपयोगी माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, सतत काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथंच थांबतो. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.